नमस्कार, Jansatta Marathi Newsमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण अकलूज या ठिकाणी आहोत. आपल्याबरोबर महाराष्ट्र विकास सेना पक्षाचे पक्षप्रमुख किरण भाऊ साठे आहेत. आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. त्यांनी हिंदी सक्तीचा GR रद्द होण्याबाबत माळशिरस तालुक्यामध्ये आंदोलन पुकारलं होतं आणि या अकलूज या शहरामध्ये आंदोलन सुरू करत असताना त्यांनी आक्रमक भूमिका घेतली होती. आपण त्यांची प्रतिक्रिया घेऊ. भाऊ, काय सांगाल, नेमकी आपली हिंदी सक्तीच्या GRबाबत आपली काय भूमिका होती, काय सांगाल?
खरं पाहायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेला प्रथम प्राधान्य दिलं पाहिजे आणि याच भूमिकेसाठी जे राज्य सरकारनं हिंदी सक्ती करण्याचा जो निर्णय घेतला होता, मग तो एप्रिल महिन्यातला असेल किंवा जून महिन्यातला असेल किंवा मे महिन्यातला असेल, तर ते हिंदी सक्तीचा निर्णय रद्द करावा या मागणीसाठी आम्ही अकलूजमध्ये 9 जून रोजी विराट असा मोर्चा या शहरामध्ये काढला होता आणि त्याच मोर्चा काढूनसुद्धा संबंधित महाराष्ट्र सरकारनं तो GR रद्द केला नव्हता. परंतु याच मुद्द्यावरती महाराष्ट्रामध्ये शिवसेना उबाठा पक्ष असेल किंवा मनसे असेल, या पक्षानेही मोठा विरोध दर्शवला होता, त्यांच्याबरोबर आम्हीही मोठा विरोध केला होता. परंतु या सर्व गोष्टीवरती 5 जुलै रोजी जो मराठी माणसाच्या वतीने मुंबईमध्ये मोर्चा आयोजित केला होता, त्या मोर्चाची भीती या राज्य सरकारने घेतल्यामुळे त्या ठिकाणी त्यांनी दोन्ही GR रद्द केले. परंतु ती जाधव समिती जी नेमलेली आहे ती समिती कशासाठी, हा सुद्धा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्रामधील मराठी जनतेला पडलेला आहे. त्यामुळं ती समिती ही बरखास्त करावी ही आमची महाराष्ट्र विकास सेना पक्षाची मागणी आहे. आणि हिंदी सक्ती तर मुळात महाराष्ट्रात महाराष्ट्र विकास सेना पक्ष आणि मराठी माणूस खपवून घेणार नाही. त्याच पार्श्वभूमीवरती जे या महाराष्ट्रामध्ये राहणारे बहिरे लोक आहेत, ते UP बिहारमधून आलेले आहेत, त्या लोकांची जरा मस्ती या महाराष्ट्रामध्ये वाढलेली आहे आणि मुंबईमध्ये बरेच बहिरे लोक आहेत आणि जे मराठी बोलणारे पण आहेत, परंतु जे हिंदी भाषिक आहेत त्या हिंदी भाषिकांनी या मराठीचा कडवा विरोध करायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळं या भैया लोकांना महाराष्ट्र विकास सेना पक्ष जशास तसं उत्तर तर देईलच, परंतु मराठीचा कोणी अपमान केला तर त्याला सोडणार नाही, हा इशारा मी आपल्या माध्यमातून या महाराष्ट्रातील हिंदी भाषिकांना देतोय. आणि मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे, निश्चित खरा आहे, परंतु देवेंद्र फडणवीसांनी घोषित केलं की मराठी अभिजात भाषा दिन म्हणून 3 ऑक्टोबरला काहीतरी साजरा केला जाणार आहे. निश्चित आम्ही मराठीला अभिजात भाषा दर्जा दिल्याबद्दल त्यांचं स्वागतच करू, परंतु फडणवीसांना सुद्धा आमची विनंती आहे की फडणवीस साहेब, मराठीला प्रथम प्राधान्य दिलं पाहिजे. हिंदी सक्ती हा विषय मुळापासून तुम्ही उकडून टाकला पाहिजे आणि तिसरी भाषा जो विषय आहे तो त्या त्या परिवर्तित त्या त्या ठिकाणी होऊन जाईल, परंतु महाराष्ट्रामध्ये मराठी टिकली पाहिजे आणि मराठी भाषिक हे महाराष्ट्राचे प्रथम प्राधान्य देणारे लोक आहेत. मराठी हा महाराष्ट्राचा अस्मितेचा प्रश्न आहे, प्रतिष्ठेचा प्रश्न आहे आणि त्याच्यामध्ये जर कोणी अपमानास्पद वागणूक देत असेल तर त्याला महाराष्ट्र विकास सेना पक्ष महाराष्ट्रामध्ये झोडून झोडून मारेल, हा इशारा आम्ही हिंदी भाषिकांना या ठिकाणी देतो.
ओके, धन्यवाद.